नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता निलांबरी भूमीला म्हणू लागते, तुझ्या वाटेत काटे पेरायला मी आले आहे. जेवढे मी तुझ्या वाटेत काटे पेरेन, जेवढा तुला त्रास होईल तेवढंच माझ्या मुलीच्या पदरात सुख पडेल आणि तेच करण्यासाठी मी इथे आली आहे. आता हे ऐकल्यानंतर भूमीला तर धक्काच बसतो. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर गायकवाड साहेबांनी आता आकाशला फोन केलेला असतो आणि गायकवाड साहेब म्हणू लागतात, मिस्टर आकाश महाजन, रागिनी पटवर्धन यांना मिळती जुळती अशीच एक डेड बॉडी आम्हाला सापडली आहे. आता हे ऐकल्यानंतर आकाश, आजी आणि भूमी सर्वांनाच धक्का बसतो. तर आता आकाश आणि भूमी नक्की ती डेड बॉडी खरंच रागिनी आत्यांची आहे का हे पाहण्यासाठी जातात. आता ज्यावेळी ती डेड बॉडी पाहतात त्यावेळी आकाशला धक्का बसतो. आता खरंच ती डेड बॉडी रागिनी आत्यांची असेल का, की या सगळ्यामागे रागिनी आत्यांचा काही नवा डावपेच असेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.